आज एक दिवस पूर्ण झालाय, तरी पण कालच्यापेक्षा खूप फुगलेत, हवा गरम असल्यामुळं. तसे हातानं दाबले जात आहेत, पण तरी अजून एक दिवस तरी ठेवायला लागणार आहेत. हे सालावरती आणि गहू भिजलेत. आता आज परत पाणी बदलायचं आणि ठेवायचं पाण्यात नवीन.
वास यायला लागलाय त्याचा आता. हे धुवून घेतलेले आहेत आता आणि आता काढून घ्यायचे आणि मग मिक्सरला लावायचं ना.
मिक्सरच्या भांड्याला आतनं तेल लावलंय सगळीकडनं, बाकीच्या पण पातेल्यांना वगैरे तेल लावलंय, चीक सगळा चिकटून बसतो म्हणून. एक किलो गहू होते, वाटून झालेले आहेत. वाटताना पाणी घातलंय आणि आता चीक काढून सगळं वेगळं करेपर्यंत बरेचदा पाणी घालायला लागतं.
सेटअप तयार झालेला आहे. भरपूर पाणी लागणार आहे कारण ते चाळणीवरती फडक्यात नाही सगळं काढून घ्यायचं आहे, त्यामुळं तर आता मी आणि आई कामाला बसतो आहोत. हाताला भरपूर तेल लावून घेतलेलं आहे, नाहीतर चिकटतं का. आता काय करायचं, हे काढून घ्यायचं, हा असं पिळायचं आणि ह्याच्यात टाकू.
हां, थोडे थोडे गोळे करायचे, पिळायचे. हां, गोळा यात टाकायचा.
ठीक आहे, ठीक. काय वास येतोय पण.
खाताना बघ,
बादलीत पाणी आहे आणि पाण्यात घातलेलं आहे ते.
हे सगळं गाळलं नव्हतं, अजून चोथा आहे याच्यात, हे आपल्याला काढायचंय.
पहिल्यांदा तेवढं या चाळणीनं केलेलं आहे, त्याच्यानंतर परत एकदा पाणी घालून मग आपल्याला एकदम बारीक चाळणीनं करायचं ना आई?
हम्म,
हॅलो,
थोडं थोडं घाल.
थोडंच घालते.
तांब म्हणतात त्याला.
काय म्हणतात?
तांब.
तांब.
म्हणजे बारीक त्याचं काय म्हणता येईल, वरचं साल जे असतं ना त्याचं.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामुळं तांबडट होते कुठेही, म्हणून ते गाळायचं सगळं पांढरी व्हायसाठी.
अच्छा.
हे सगळं आता अजून पाणी घालून घ्यायचं भरपूर, सगळं निथळत ठेवायचं.
हम्म हम्म हम्म.
खाली बसतं साखा सगळा, वरचं पाणी अलगद ओतायचं आणि मग खालचा साखा असतो त्यात पाणी घालून शिजवायचं.
हा हा. तो वापरायचा आहे.
हां,
अरे बापरे.
म्हणून हे पुन्हा पुन्हा धुवून घ्यायचं की हे तांबडं पाणी निघून जायला पाहिजे, पांढरं राहायला पाहिजे.
जेवढं जास्तीत जास्त कुस्करता येईल तेवढं कुस्करून घेते मी आता. एकदम अलगद ओतायला लागतंय हे. हा.
हे पण रात्रभर ठेवेन मी, त्यात काय असेल ते खाली बसेल.
हम्म. त्याच्यावर एक ताडपत्रीचा कागद घातलाय आणि ह्यावर एक बेडशीट घालणार आणि मग त्याच्यावर कुरड्या घालणार आहे आणि मग उन्हात ठेवणार कॉट.
असं गच्च बसलेलं आहे खाली.
मोडून घ्यायचं का ते?
हो, साखा सगळा. ओके.
एवढं घट्ट आहे.
हम्म.
हम्म.
खाली एवढं बसलेलं आहे हे सगळं.
हम्म.
हे आता मोजून घेणार आहे.
हे आता आपल्याला ते शिजवताना लागणार आहे ना, त्यामुळे उलटणं आणि हे ह्याला मी तेल लावून ठेवते जरासं.
हम्म. जेवढा साखा आहे ते तेवढंच पाणी आता मी घालती आहे. आणि आई म्हणली की आणखीन एक पातेलं जास्तीचं पाणी घालून ठेव, ते नंतर काढून घ्यायचं आणि जर गरज लागली नंतर घालायला पाणी तर ते गरम पाणी जे उकळलेलं असेल तर ते घालायचं असतं, म्हणून एक पातेलं जास्ती पाणी घालून ठेवते. पाणी उकळलेलं आहे मस्त. आता त्यातलं एक पातेलं पाणी काढून घ्यायचंय. विस्तव थोडा कमी केलेला आहे, पाणी उकळलेलं आहे, एक पातेलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता मीठ घालायचंय. साधारण एका पानाचं तीन वेळा वगैरे असं ना.
लागलं तर वरनं घालता.
घालू मामा, आधीच काय ढवळती, बरोबर आहे.
हम्म. खाली साखर हलवून घे मधनं मधनं.
आधण पाण्यामध्ये गव्हाचा चीक किंवा जो साखा आहे तो घालत असताना त्याच वेळेला सतत ढवळतही राहायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी होता कामा नयेत. पकडायला नाही लागत पातेला. मेयोनीज सारखं दिसतंय आई.
हम्म. गाठी नाही ना झाल्या?
नाही ढवळू का मी? इथं थोडंसं वाटतंय मध्ये सेंटर. हा इथं.
रंग बघ त्याचा बदलायला लागला ना, पारदर्शक व्हायला लागला, म्हणजे हळूहळू शिजायते.
हम्म हम्म हम्म.
अय्यो, आता दोन मिनिटं जरा झाकण ठेवूया.
गाठी मोडून मिश्रण घोटून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढायची.
ह्याच्यावर काढ. गार पाण्यात हात बुडवलाय आणि ह्याच्यावर असं ठेवून बघितलं पिठावर, हाताला चिकटत नाही, जरासं चिकटते, म्हणजे अजून एक वाफ आली की बास होईल.
हम्म हम्म अच्छा, हाताला चिकट चिकटलं नाही पाहिजे म्हणजे.
हा, आणि रंग पण बदललाय तरी पण बारीक.
हा, थोडं ट्रान्सपरंट झालेलं आहे.
हा जरा
ते शिजत आहे तोपर्यंत मी सोऱ्यांना तेल लावून घेते. आधी चकत्यान लावू का आई?
हो, त्यातली बारकीवाली आहे ती त्याला त्याची आहे.
ह्याला ह्याला ह्याची
हा,
चला पटकन मी आता बेडशीट घालते कॉट वरती आणि आता हे आपण पातेल घेऊन जाऊया तिकडे.
पुन्हा मग सारखा हात ओला केला, नाही चिकटत आहे ना आता.
हम्म
म्हणजे झालं, रंग पण पारदर्शक झाला.
बदललाय. खालीच ठेवते काय.
आता हे भरते त्याच्यात, घालायला लागतेस
येस.
तोपर्यंत दुसरा भरून देते.
हा, दोन तीन दिवस झाले गहू भिजत घालून सगळं चीक काढून वगैरे आम्ही सगळं केलं मी आणि आईने, आणि आज फायनली आम्ही त्याच्या कुरडया घालतो आहे. तर मज्जा येते मला, कारण मी लहान असताना नानीकडे म्हणजे माझ्या आईच्या आईकडे आम्ही कुरड्या घातल्या होत्या. मी एकदम लहान होते पण तेव्हाच आठवलं मला.
दुसरी चक्की त्याच्याहून बारीक आहे म्हणून ती घेतली. म्हणजे एक किलोचं एका कॉटवर होते एका वेळेला, असा त्याचा अर्थ.
त्याच्यावरती तेल घालायचं ना कच्चं,
वाटीत घेऊन खायचं असतं, आता खा त्याच्यावरच तेल घालून.
बुडवून खाऊ का असं? तेलात बुडवलेलं आहे, आता खाते. मस्त लागतं.
आवर, गार व्हायला लागले पटकन.
जाते थांब जरा दोन मिनिट. हे त्या इडियप्पम सारखंच आहे आई.
झालेलं आहे सगळं, आता निपटून घेतलेलं आहे पातेल्याचं आणि एवढे आता उरलेले याचे सांडगे घालणार हाताने.
असे घालायचे आणि उचलताना असं टोक उचलायचं त्याचं.
हम्म. हां,
हे हवं तर पाण्याचा थेंब लावून असं करायचं.
त्याला काय म्हणतात? फुल काय?
फुलाचे. आता जेव्हा हे सुकेल तेव्हा ही जी आतली बाजू आहे खाली टेकलेली, त्याला असं चिरा चिरा पडतात फुलाचं पाकळ्या उमलल्यागत, आणि हे टोक दिसतं.
हां हां, टेकवलेली. हां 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 हां, फुगतं का आणि ते?
हां, म्हणजे मोकळं होतं असं, म्हणून त्याला फुलाचे सांडगे म्हणतात.
हम्म. आता फुलाचे सांडगे घालूया आपण. मी मध्ये बरीच जागा सोडलेली आहे, त्यामुळं तिथं आता आई हे सांडगे घालते फुलाचे.
आता मी काही टोक काढत बसत नाही, असं सुद्धा असलं तरी काही बिघडणार नाही.
मीच सोडले. हुश, झालं बाबा. झालं. मोठा ठेव की दगड.
नाही सापडत, राहू दे. जागा नाही बनवणार.
प्रयत्न करते. गव्हाच्या चिकाच्या उकडलेल्या मिश्रणामध्ये आईनं खायचा रंग घातलाय केशरी आणि त्याचेही फुलाचे सांडगे घालते आई. गव्हाच्या चिकाच्या कुरडया आणि सांडगे घालून झालेले आहेत. मी लहान असताना माझ्या नानीकडे दर उन्हाळ्यामध्ये पापड, कुरडया, सांडगे यापैकी काही ना काहीतरी बनवायचा कार्यक्रम असायचाच आणि त्यामुळे यंदा मी आणि आईने हा घाट घातला. थोडं किचकट काम आहे, वेळेखाऊ काम आहे, पण मजा येते, कारण आपण आपल्या हाताने बनवलेल्या पदार्थाची, वस्तूची आपल्याला किंमत, त्याचं मोल जास्ती असतं, अधिक रुचकर लागतात त्या ते पदार्थ.
त्यामुळं तुम्हीही या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असं काहीतरी वाळवण नक्की घालून बघा स्वतःसाठी, तुमच्या आईवडिलांसोबत, मुलांसोबत नक्की घाला. आणि असं होतं की आजकाल सगळ्या छोट्या छोट्या वस्तू सुद्धा बाजारामध्ये तयार उपलब्ध असतात, पण आपण आपल्यासाठी काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला नक्की मिळतं. तर काल घातलेल्या कुरडया आम्ही आता काढत आहोत. फक्त सावलीत आणलेलं आहे कापड काढायला. काढून ताटात काढणार, पाठच्या बाजूनं ठेवणार वर करून आणि मग परत उन्हात ठेवणार.
इकडून पण ताणायला पाहिजे कोणतरी, म्हणजे ते पटकन निघेल.
दोन दिवस छान उन्हात वाळवल्यानंतर ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. एकदम नाजूक वाटतायत. आता मी तळून बघते आणि खाऊनही बघते, तुम्हाला दाखवते. कुरडया तळलेल्या आहेत आणि खाऊन बघते मी आता. हम्म, कसल्या हलक्या आहेत, एक नंबर. आहा, आपण घरी बनवलेलं ते घरीच बनवलेलं. वा, कुरकुरीत मस्त.